नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या कोऱ्या करकरीत व्लॉगमध्ये. मी ऋषिकेश पवार आपलं सहर्ष स्वागत करतोय आणि आलो आहोत कोकणात. ही माझी पवारवाडी.
पक्का एवढी तर ती उंची मुलगी ना तुझी टच नाही ना होत. ब्राईटनेस वाढव ना. हा,
<laughs> थंडीतच दिसतात सगळे.
<laughs> मी दिसत नाही.
हाय हाय दिसतोय. तर मित्रांनो, इथे उतरलोय माझ्या गावामध्ये. आता काकीकडून चावी घेतोय घराची. चला काकी.
कसं आहे मित्रांनो, गावच्या बोचणाऱ्या थंडीमध्ये मस्त गरम गरम चहा आणि मुंबईवरतून येताना मम्मीने दिलेला भडंग, छान कॉम्बिनेशन होतं. मस्तपैकी घराच्या दारात बसून मस्त त्या गोष्टी खाल्ल्या आणि पुढे आजच्या दिवसाचं प्रिपरेशन तयार केलं. ते पाहूया कसं ते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या कोऱ्या करकरीत व्लॉगमध्ये. मी ऋषिकेश पवार आपलं सहर्ष स्वागत करतोय आणि आलो आहोत कोकणात. ही माझी पवारवाडी आणि एक ट्रिप तर होतच असते. मस्त सूर्याची गोल्डन सनलाईट अशी चेहऱ्यावरती पडते. सूर्यकिरण, सूर्यप्रकाश इतका छान आहे. खूप भयंकर थंडी आहे, अगदी असं दात हलतात अशी वाजतात अशी थंडी आहे, पण त्यात सूर्य किरण आणि सकाळचं फिरायला मजा येते गावात. किती दिवसांनी असं आलो आहे. तर हा प्रवास आहे, हा एक नॉनस्टॉप मोठा व्लॉग होणार आहे, तर तो व्लॉग दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न आहे. लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया. हे बघा, हे आमच्या इथले गोपाळ ताते आहेत. गोपाळ तात्यांचं घर, इकडे आतमध्ये मालोकीचं घर आहे आणि छान असं व्ह्यू आहे इथला. तर मित्रांनो, घराच्या अंगणात बांधावरती बसलोय आणि मस्तपैकी मालवकीने भाकरी, भाजी, मिरचीचा ठेचा आणि चटणी दिली आहे. मस्त खातोय, मस्त मजा. गावचं जीवन असं असतं. चला, हा माझ्या आमच्या बागेमध्ये फेरफटका मारत होतो. तुम्हाला मी मागच्या वेळेस फणसाची झाडं दाखवली होती, आंब्याची झाडं दाखवली होती आणि आता मी अशा ठिकाणी आलो आहे आमच्या बागेमध्ये जिथे लिंबाची झाडं आहेत. म्हणजे पाच सहा लिंबाची झाडं आहेत तिथे. हे पण मी आता लिंबाच्या झाडाखालीच उभा आहे आणि तिथे लिंबू पडले ते तुम्हाला मी दाखवतो आता. सो, हे हे फळ आहे. कोणत्याही रासायनिक काय म्हणतात खताचा किंवा कुठलीही फवारणी विवारणी न करता जी फळं अशी होतात. जसं मी मगाशी हे खाल्लं, वालाच्या शेंगा खाल्ल्या, डायरेक्ट झाडावरच्या काढल्या आणि तशाच्या तशा खाल्ल्या. कोणती फवारणी नाही आहे, कोणतं रासायनिक खत नाही आहे, त्यामुळे बिंदास डोळे झाकून खाऊ शकतो. तसं हे फळ आहे की ते पिवळं पिवळं झाल्यानंतर आपोआप पडलं आहे. अशी लिंब अशी अशा कोकणात ह्यासाठी मी म्हणजे मला आठवड्यातून दोन दिवस जरी सुट्टी भेटली तरी माझं प्रिफरेशन कोकणात येणं ह्याच्यासाठी असतं. चला मित्रांनो, संध्याकाळ झाली आहे. संध्याकाळचं असा <clears throat> थंड थंड हवा आहे, थंड थंड वारा आहे आणि पाहू शकता एकदम अशी शांतता आहे. वरती एक घर दिसतंय, बाकी सगळे सगळ्या तिकडे एक घर आहे आणि इकडे संपूर्ण जंगल आहे. आणि अशा ठिकाणी आम्ही राहतो. मस्त अशा ठिकाणी राहतो म्हणजे हे गाव नाही आहे बरं का, इथे सगळं आहे. इथे धरण आहे, इथे मोठी मोठी हॉटेल्ससुद्धा आहेत, सगळ्या गोष्टी आहेत आणि एका बाजूला अशी वनराईत राहायला मिळतं. तर <clears throat> मी छोटे छोटे गोष्टी दाखवतोय. दिवसभर जे काही केलं ते दाखवण्यात मजा नाही आहे. मग जर मी व्हिडिओ चालू करून जर ते दाखवायला लागलो तर मी स्वतः काय एन्जॉय करणार, राईट? तर छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला दाखवतोय. <clears throat> Next time जेव्हा आपल्याबरोबर कोणीतरी कॅमेरामॅन असेल तेव्हा सगळं दाखवता येईल. तर जुडून राहा. आता रात्री आमचा प्रवास आहे खूप मोठा. रात्री बारा वाजता माझा प्रवास चालू होईल. त्याच्या आधी Subhash Khandekar S K D J यांचं इथे एक मोठा कार्यक्रम ऑर्डर आहे त्यांची. तर तिथे मरा आपल्या हायस्कूल शाळेमध्ये, श्रीराम विद्यालय हायस्कूल शाळेमध्ये जाणार आहोत. तर भेटूया.
या कार्यक्रमाचं औचित्य साधून यथोचित सन्मान आपण करतोय. नुकतेच या ठिकाणी आलेले संस्थेचे संचालक मनीष कोकाटे यांना पुन्हा विनंती करतोय की आदरणीय मंगेशजी डोळे या.